जय शबरी माता, जय आदिवासी. तर आपण 1000 वर्षाच्या आपल्या या ठिकाणी सावित्री फुले हे आपलं पुणे विद्यापीठला आपण आज भेट देण्यासाठी आलो. तर आपले सर्व आदिवासी बांधव, धनुष्यबाण व इथले सर्व तुम्हाला ह्या ठिकाणी मी दाखवत आहे आणि तुम्ही बघू शकता हे आपल्या प्रथा व आज ह्या ठिकाणी तुम्हाला सर्व मी ह्या ठिकाणी दाखवणार आहे. तर हे तुम्ही पाहू शकता की पहिलं आपलं काय होतं, कशा पद्धतीने होतं. पुणे विद्यापीठला आपण तुम्ही पाहू शकता आपल्या सर्व ह्या ठिकाणी सुरक्षित ठेवलेलं आहे आणि हे तुम्ही पाहू शकता, आपले वाद्य वगैरे सर्व ह्या ठिकाणी आज तुम्हाला दिसत आहे.
वाद्य, वाद्य. आणि आपली पेशाव.
आपले त्या ठिकाणी सर्व कशा पद्धतीने पहिले कपडे
गणवेश, हा, हे दागिने, हे सर्व दागिने.
वगैरे सर्व दागिने तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत आणि हे आपले आदिवासी प्रथा ते सर्व या ठिकाणी ठेवलेले आहेत पुण्या या ठिकाणी विद्यापीठला. आणि आज आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी स्पेशल मला या ठिकाणी बोलवलेलं होतं की सर तुम्ही इथे एकदा येऊन भेट द्या, म्हणून आपण या ठिकाणी भेट देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर ते आम्हाला हे माहीत नव्हतं मला की आपलं बी असं कुठं कुठं असेल काय, तर सर्व ठिकाणी बोलावल्या जात आहेत आणि म्हणून हे तुम्हाला मी दाखवत आहे. जय आदिवासी, जय एकलव्य, जय शबरीमाता. आता इथून घ्या.
ड्रेस घेतो.
इथून घ्या, इथून घ्या. हे देव देव आपले काय होतं पहिले ते सर्व या ठिकाणी ठेवलेलं आहे.
इथून घेतो.